मध्ये आमचे सन्मान्य नेते आदित्यजी आले होते ते आले ते बोलले त्यांनी पाहिलं त्यांनी जिंकलं आणि दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मळमळ सुरू झाली मळमळ कुणाची <laughs> मग अशी तुम्ही काहीतरी काही मांजर आडवी तिडवी येतात असं म्हणालात मांजरांचं आडनाव म पासून सुरू होत का <laughs> <laughs> बहुतेक असं काहीतरी असावं म्हणजे ही जी काही अशी जी माणसं आहेत आणि त्याने मी बघितलो अरे बाप रे काय भाषा होती पट्ट्याची नरेश बसके सारखा माणूस खर तर विचारे दादा बाकी काही असो मला तुमचं सगळं पट्ट सगळं आवडतं पण मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही तुमची चूक झालेली आहे फार चूक झाली आहे तुमची चालला होता नरेश बसके काँग्रेसमध्ये तर का त्याला गाडीत घालून परत आणला तुम्ही चालला होता ना चांगला आणि का चालला होता मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे सोबत त्यांचा अजिबात आडवा विस्तव जात नव्हता म्हणून तो चालला होता, होता। गाडीत घातला तुम्ही नेला त्याला क्षणभर विश्रांती हॉटेलवर हो, बसवला उद्धव साहेबांच्या समोर तो आता गोडवे गातोय आदरणीय सन्माननीय एकनाथ भाई शिंदे आदरणीय सन्मान आदरणीय सन्मान सन्मा। अरे काय भाषा काय त्याची भाषा काय करतो म्हणजे मस्के सारखे माणसं जे सांगतात बाहेरून येऊन कुणीतरी बोललं तर मस्के अपने इलाके कुत्ता भी शेर बनता है है मजा तो तब है कि इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है आणि हो नरेश मस्केचे खबरे आजूबाजूला असतील आणि मोबाईल चालू असेल तर चालू ठेवा रेकॉर्ड करा नसेल तर लिंक पाठवा लाईव्ह लिंक पाठवा मस्केला आणि लिंक पाठवून सांगा बाहेरून एकटी आले बर का पाच पन्नास बॉडीगार्ड घेऊन आले नाही एकटी चाले, कारण माझा फंडा आहे कळप लांडग्यांचे असतात वाघीन एकटीच येते आम्हाला क्षण पण सांगताय इला दहा पाच वर्षाखाली कुठं राहत होता तुम्ही आता कुठं हायसा कशामुळं हायसा काय चाललेलं आहे हे आम्हाला कळत नाही अरे पण काही जरी केलं तर गद्दार गद्दारच असतो गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे गद्दारासाठी दुसरा कुठलाही शब्द नाही हो रेकॉर्ड करा काय गुन्हा टाकायचा ते टाका गद्दार गद्दारच असतो गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे गद्दारांसाठी दुसरा कुठलाच शब्द नाहीये मस्केने गद्दारी केलेली आहे पुढे बोला